मालेगावात MIMच्या गटनेतेपदी Abdul Malik यांची नियुक्ती करण्यात आली. प्रदेशाध्यक्ष Imtiaz Jaleel यांनी Abdul Malik यांच्या नावाची घोषणा केली. जलील यांच्या उपस्थितीमध्ये मालेगावात नवनिर्वाचित नगरसेवकांच्या बैठकीमध्ये ही घोषणा करण्यात आली. तसंच मालेगावचा विकास आणि जातीयवादी शक्तींना रोखण्यासाठी इस्लामसोबत जाण्याचं सुतोवाच जलील यांनी केलंय. तर मालेगावमध्ये MIMच्या गटनेतेपदी Abdul Malik यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. काल मालेगावमध्ये Imtiaz Jaleel यांनी दौरा केला आणि याच दौऱ्यादरम्यान त्यांच्या नावाची अधिकृतरित्या घोषणा करण्यात आली. दरम्यान नगरसेवकांच्या बैठकीमध्ये ही घोषणा करण्यात आलेली असून नगरसेवकांना काही सूचना सुद्धा करण्यात आल्या. तसंच मालेगावचा विकास आणि जातीयवादी शक्तींना रोखण्यासाठी इस्लामसोबत जाण्याचं सुतोवाच यावेळी जलील यांनी केलेलं आहे. मालेगावमध्ये MIMची मोठी ताकद सुद्धा पाहायला मिळते आणि त्यामुळे गटनेतेपदी Abdul Malik यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रदेशाध्यक्ष Imtiaz Jaleel यांनी Abdul Malik यांच्या नावाची ही घोषणा केली आहे.